गगनबावडा आणि राधानगरी तालुक्यांना जोडणारा म्हासुर्ली चौधरवाडी दरम्यानचा रस्ता म्हणजे वाहन चालकांसाठी मृत्यूचा सापळा बनलाय. या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून संपूर्ण रस्त्यावर सध्या चिखलाचं साम्राज्य आहे. त्यामुळे या रस्त्यावरून जाताना अनेक दुचाकी घसरतात. दलदलीसारख्या चिखलमय रस्त्यावर खडी डांबर कधी पडणार अशी विचारणा वाहन चालकांकडून होतीये.
गगनबावडा आणि राधानगरी या दोन तालुक्यांना जोडणाऱ्या म्हासुर्ले ते चौधरवाडी दरम्यानचा रस्ता भीषण बनलाय. प्रचंड खड्डे, माती असलेल्या या रस्त्यावर पावसामुळे चिखलाचं साम्राज्य आहे. प्रवाशांसाठी तर हा रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्यावरून प्रवास करणं म्हणजे नरक यातना सहन करण्यातला प्रकार आहे. वास्तविक हा रस्ता म्हणजे बेळगाव, निपाणी, परिते, राशिवडे, म्हासुर्ली, अणदूर, गगनबावडा असा प्रस्तावित राज्यमार्ग आहे. धामणी खोऱ्यातील धुंदवडे आणि म्हासुर्ली या प्रमुख बाजारपेठांमध्ये जाण्यासाठी नेहमीच या रस्त्याचा वापर होतो. पण रस्त्याच्या दुरावस्थेमुळे वाहनचालक वैतागले आहेत. धामणी नदीवरील म्हासुर्ली बंधाऱ्यावरच्या रस्त्याला संरक्षक कठडा नाही. तिथंही चिखलाचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळं प्रवाशांना जीव मुठीत धरून ये जा करावी लागते. एकूणच या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी अशी नागरिकांची मागणी आहे.